जालना शहरात पोलिसांनी रूट मार्च काढलाय आगामी काळात गणेशोत्सव आणि ईद सारखे अनेक सण उत्सव साजरे होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जालना शहरातील तीन पोलीस स्टेशनच्या वतीनं पथसंचलन करण्यात आले सामाजिक एकोपा राखून सण उत्सव साजरे करावेत आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलंय आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सात तारखेपासून गणेशोत्सवाची सुरुवात होणार आहे आणि सतरा तारखेपर्यंत गणेशोत्सव असणार आहे त्यानंतर याची ईदची पण मिरवणूक निघणार आहे मोठी तर त्या सर्व सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही शहरामध्ये आज सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आम्ही स्वतः आणि आमचे अंमलदार साधारणपणे दहा अधिकारी आणि शंभर अंमलदार आणि आर सी पी याचं पथसंचलन घेतलेलं आहे कुठल्याही परिस्थितीला सक्षमपणे तोंड देण्यासाठी जालना जिल्हा पुणे दल सज्ज आहे असा एक संदेश आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो आणि त्याचाच एक भाग म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही पथसंचालन केलेलं आहे नागरिकांना आव्हान करणारा आम्ही असं आवाहन करणार आहोत की सर्व सण आणि उत्सव हे अत्यंत शांततामय वातावरणात सौहार्दरात सा सामाजिक एकोपा राखून बंधुभाव राखून आणि आनंद द्विुणित करतील अशा पद्धतीने साजरे करावेत कुठल्याही प्रकारचा कायदा व सुविस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जितकी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे तितकीच नागरिकांची पण जबाबदारी आहे या दृष्टीने अगदी शांततेत संयमाने सण आणि उत्सव साजरे करावेत असं आम्ही आवाहन करतो उत्साहात करावेत कुठेही उन्माद नसावा असं आमचं एक आवाहन जनतेला असणार आहे